Gas authority of इंडियाकडून अंबरनाथ येथील सिटी गेट स्टेशन पंपाला गॅस पुरवठा करणाऱ्या मुख्य गॅस वाहिनीचे तातडीने देखभाल दुरुस्तीचे काम केले जाणार आहे. यामुळे आजपासून ते 9 मार्चपर्यंत हे देखभाल दुरुस्तीचे काम चालणार असल्याचे महानगर गॅसने आपल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. या देखभाल दुरुस्ती कामामुळे या गॅस वाहिनीवरील गॅस पुरवठा बंद राहणार असून इंडस्ट्रीयल आणि कमर्शियल स्वरूपाच्या ग्राहकांवर त्याचा परिणाम होणार आहे. मात्र घरगुती गॅस ग्राहकांना कोणत्याही अडथळ्याविना गॅस पुरवठा सुरू राहणार असल्याचेही महानगर गॅसने या पत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. महानगर गॅसच्या या तातडीच्या देखभाल दुरुस्ती कामामुळे अंबरनाथ, उल्हासनगरसह कल्याण आणि डोंबिवली परिसरातील ऑनलाईन cng पंपही बंद राहणार असल्याची माहिती महानगर गॅसच्या ग्राहक प्रतिनिधी केंद्रांकडून देण्यात आली आहे. दरम्यान cng pump बंद राहणार असल्याची माहिती वाहन चालकांमध्ये वाऱ्यासारखी पसरली असता अंबरनाथ येथील महानगर गॅस cng पंपावर गॅस भरून घेण्यासाठी रिक्षा व गाड्यांची मोठी रांग लागली होती. महानगरचा गॅस पुरवठा पुढील 72 तास बंद राहणार असल्याची चर्चा या वाहन चालकांमध्ये होती. त्यामुळे रिक्षा चालकांसह वाहन चालकांनी cng पंपावर धाव घेतली. Bureau report, NyayDarbar, Ambernath.